1.5 ते 2 वर्षांपासून पोलीस ठाण्यामध्ये पडून असलेला 998 किलो 526 ग्राम गांजा गुरुवारी दिनांक 16 रोजी नष्ट करण्यात आलाय.
Snow Music Studio.
महापालिकेच्या भोगाव येथील कचरा डेपोत पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या उपस्थितीत तो मुद्देमाल जाळून नष्ट करण्यात आला.
Snow Music Studio.
Solapur ग्रामीण पोलिसांच्या 12 पोलीस ठाण्यांच्या कारवायांमध्ये तो अंमली पदार्थांचा साठा जप्त झालेला होता. मोहोळ, कामती, सोलापूर तालुका, बार्शी शहर, करमाळा, कुर्डुवाडी, टेंभुर्णी, मंगळवेढा, Akluj, Karkamb, वैराग या पोलीस ठाण्यांनी तो मुद्देमाल जप्त केला होता.
Snow Music Studio.
खूप वर्षापासून तो पोलीस ठाण्यामध्येच पडून असल्याने अंमली पदार्थांचा साठा करण्यासाठी अंमली पदार्थ नाश समिती नेमली होती.
Snow Music Studio.
समितीचा अहवाल आणि न्याय सहाय्यक वैद्यक प्रयोगशाळेचा अभिप्राय घेऊन न्यायालयाच्या परवानगीनं तो मुद्देमाल नष्ट करण्यात आलाय. त्यावेळी शासकीय पंच राम निंबाळकर, Shivakumar Kamble हे उपस्थित होते.
Snow Music Studio.
तत्पूर्वी त्या मुद्देमालाचे वजन करण्यात आले आणि ही कारवाई पोलीस अधीक्षक कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक यावलकर, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप, मुख्यालयाचे पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार आदींच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
Snow Music Studio.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.